नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे बटाट्याची आमटी. जर तुम्हाला झणझणीत आणि चटपटीत काय तर खायचे आहे आणि तेही कमी वेळेमध्ये, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. सुरुवातीला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामुळे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि शेंगदाणे छान असे खरपूस भाजले शेंगदाणे दोन मुठी मी घेतलेले आहेत. शेंगदाणे कमी गॅसवर खरपूसच भाजून घ्यायचे आहेत, ते खूप टेस्टला छान लागतात. त्यानंतर काय करायचं आहे, आपली चटणी असते ना घरगुती चटणी, ती आपण दोन चमच्याचा वापर केलेला आहे. बघू शकता इथे मी एक चमचा चटणी टाकलेली आहे आणि आता हा दुसरा चमचा. आणि त्यानंतर पण टाकणार आहे चवीपुरतं अगदी थोडंसं नमक इथे वापरणार आहे. साधारण तुम्ही इथं अर्धा चमचा नमक वापरा, कारण आपण परत भाजीमध्ये नमक घालायचं नाही आहे. इथे मी नमक घालून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. बघू शकता इथे आपल्या मिक्सरमध्ये बारीक झालेलं आहे हे वाटण आहे आणि हे वाटण तुम्ही दुसऱ्या कोणत्याही भाजीला वापरू शकता जरी शिल्लक राहिले तरी. आता मी काय केलं आहे, इथे बटाटा साल काढून घेतलेला आहे, त्याचे छान बारीक चिरून घेतलेला आहे किंवा छोटे छोटे तुकडे तयार केलेले आहेत आणि छान अशी कढई गरम करून घेतलेली आहे आणि कढईमध्ये अगदी थोडंसं तेल ओतायचं आहे. साधारण मी अर्धी पळी तेल घेतलेलं आहे इथे आणि यामध्ये आपण बटाटा टाकायचा आहे, तो छान असा भाजून घ्यायचा आहे आणि सोनेरी कलर येऊपर्यंत आपण बटाटा भाजणार आहे इथे. आणि बघू शकता इथे किती छान असं मी बारीक कट करून घेतलेलं आहे आणि आता गोल्डन कलर येऊपर्यंत म्हणजे सोनेरी कलर येऊपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि गॅस मोठाच ठेवा, मोठ्या गॅसवर पटकन भाजलं जातं, फक्त हल सारं मध्ये मध्ये सारखं हलवायला लागतं, नाही तर करपून जातं. छान असं आपलं बऱ्यापैकी भाजलेलं आहे आणि थोडंसं भाजायचं आहे. आणि त्यानंतर आपण मगाशी मिक्सरमध्ये बारीक केलेलं जे वाटण आहे त्या यामध्ये साधारण एक मोठा चमचा यामध्ये घातलेला आहे. आणि त्यानंतर थोडंसं गरम पाणी घ्यायचं आहे आणि गरम पाणी यासाठी घालायचं की गरम पाण्याने आपल्या भाजीची चव वेगळीच लागते आणि टेस्ट खूप छान लागते, म्हणून मी नेहमीच कोमट पाणी किंवा गरम पाणी वापरत असते, जेणेकरून पटकन अशी उकळी आणि भाजी पण शिजायला आपली मदत होते आणि कटही खूप छान येतो. आणि आता आपण गॅस थोडासा कमी करून ठेवायचा आहे. मी बघा भांडं छान असं खंगाळून घेतलेलं आहे, ते यामध्ये ओतलेलं आहे आणि कारण ते भांड्याला थोडंसं चिकटलेलं असतं ना. आणि आता छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता इथे दोन मिनिट झालेले आहेत आणि आपली बटाटा बऱ्यापैकी शिजलेला आहे. आणि जास्त शिजून द्यायचा नाही, जर ज्याला जास्त शिजलेला आवडत असेल तर थोडासा गॅस पुढे ठेवायचा आहे. आणि आपली भाजी तयार झालेली आहे.